आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ दिवाळी सणापूर्वीच मिळणार, जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. सरकारी कर्मचाऱ्यांना यंदाच्या दि वर्षाची दिवाळी अधिकच आनंदात जाणार आहे, कारण यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना, त्याचबरोबर वाढीव महागाई भत्तासह घरभाडे भत्तामध्ये वाढ होणार आहे. यामुळे यंदाच्या वर्षाची दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांना अधिकच लाभदायक ठरणार आहे. नवीन सुधारित पेन्शन योजना. सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून नवीन युनि युनिफाईड पेन्शन योजना मंजूर करण्यात आली आहे. सदरील योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जशास तसे लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. सदर योजना लागू करण्यासंदर्भात अधिकृत अधिसूचना शासन निर्णय दिवाळी सणापूर्वीच निर्गमित होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सदर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिकच लाभदायक ठरणार आहे, कारण सदर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन योजनेप्रमाणे सेवानिवृत्तीच्या वेळी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. याबाबत अधिक स्पष्टता अद्याप सरकारकडून देण्यात आलेली नाही, परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. वाढीव तीन टक्के महागाई भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता ला लागू करण्यात येणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के जाणार असल्याने महागाई भत्ता वाढीसह घरभाडे भत्त्यामध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये देखील मोठी वाढ दिसून येणार आहे. जून महिन्यापर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून सादर करण्यात आले असून डी ए वाढीचा निर्णय ह्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत घेतला जाण्याची मोठी शक्यता आहे.